तर हाय हॅलो नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. आणि आता मी ब्लॉगला सुरुवात करतोय. मी चाललो आहे गायींसाठी कडवाळ आणायला. आणि आता हा टॉवेल घेतला आहे कारण ऊन खूप लागतंय, चार वाजलेत, त्यामुळे जेवण केलंय. आता चावी घ्यायची, चावी खिळ्याला अडकवली. आता चावी घेतली, गाडीवर जायचंय. ओ दार खूप जोरात आपटलंय, पण असू द्या. चला आता मी गाडीवर जाणार आहे. त्यासाठी मला काय काय साहित्य लागतंय तर हा टॉवेल, चावी, गाडी आणि आता कासरा कुठे गेला? कासरा महत्वाचा, कारण कडवाळ बांधायचंय आणि कडवाळाशिवाय तर कासऱ्याशिवाय तर कडवाळ येऊ शकत नाही. त्यामुळे इथे आहे कासरा. हाच आहे का? अरे बापरे, हा नाहीये कासरा. कासरा कुठे? चला कासरा तिथे. आणि जाता जाता इथे पहा तुम्ही, हे बघा इथं शेंगा वाळत घातल्यात आणि कोणच नाहीये. स्वराला सांगायला ती गेली तिकडं. आणि आता मला हे स्टँड लागतंय. आता मी स्टँडवर मला आणायचंय, त्यासाठी स्टँड घेऊन चाललंय. त्याआधी मला आता हे शेंगा झाकून ठेवू द्या. तर तुम्ही पाहू शकता आता मी वेड्यावाकड्या कशा पण झाकून ठेवल्या शेंगा. तर मला जायचंय, उशीर झालाय, गायांना खाया आणायसाठी जायचंय. हो हे बघा इथं कासरा आहे. मी तिकडे शोधत होतो दुसराच कासरा आणि स्टँड सापडले. आता चला गाडीवरती लावायचंय. गाडी तिथे, गाडी करंजाखाली लावली, करंजाच्या झाडाखाली. आणि आता मला घास नाही, घास नाही, कडवाळ तोडून आणायचंय. तर बघा कसा सूर्य चमकतोय. ठसका पण येते कारण मी जेवण केलंय आत्ताच. आणि आता या गाडीवरती गाडीवरती स्टँड लावायचंय. आणि सावलीत आल्यावर थोडं चांगलं वाटतंय. आता पण काय करायचं, ऊन लागतंय तरी जायचंय, कारण जर वादळ सुटलं आणि लाईटी गेल्या तर गुरांना खायला घालणं खूप अवघड आहे. त्यामुळे चला, ऊन असो का नाहीतर काय असो, जायलाच पाहिजे. चला ब्लॉग जातो मी. तर मित्रांनो मी गाडीवर बसलोय, पण गाडी चालू होईना. गाडी चालू, काय प्रॉब्लेम आला गाडीला काय माहित नाही.
गाडी कसली चालू आहे ना आता काय माहीत, स्विचचा प्रॉब्लेम आलाय काय बघतो आणि चला चालू होईलच. तर फायनली मी आलोय आता, गाडी इथं लावली. थांबा मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, गाडी इथं स्टँडवर लावली आणि आता तिथे कडवाळा आहे, तिथून डोक्यावर वाहून आणायचे कारण रानामध्ये जायला रस्ता नाही आहे, म्हणून तिथून इथपर्यंत आणायचं आहे. आणि दोन टायमाचं खायला आणायचं आहे गायींसाठी, सकाळी उद्या सकाळचं आणि आत्ता संध्याकाळचं. तर चला आता मला कडवाळ कापायचं आहे, कापून पूर्ण झाल्यावर मग भेटू. कसं बसं आता कडवाळ आणले, आता याला ढकलून द्यायचंय खाली, कारण उतरवायला कोणच नाही. इतकं जड आहे. अजून एक कवळा आणायला जायचंय आणि खायला खाणारी तोंड खूप आहेत. टॉवेल पडला खाली आणि दुधाला पण रेट नाहीत आणि लोकांचं विकत घेऊन तीन हजार पांडाने घेऊन चाललंय कडवाळ. काय गुरांना तर उपाशी ठेवून चालत नाही, त्यामुळे काय करायचं आता, आणावंच लागणार आहे विकत का होईना. ही सरकार कधी रेट वाढवते दुधाचं काय माहिती, कधीच्या काळातलं वीस पंचवीस रुपयाचं दर आणल्यात आत्ताशी, आता चाळीस पन्नास करायचं ठेवून चालल्यात ते वीस पंचवीसवर. तर आमचं इतकं नुकसान केलंय, काय जगायचं गुरवाल्यांनी, त्यामध्ये दुष्काळ इतका. चला आता कुठे गेल्यावर खाया घालायचंय. आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कमेंट करून सांगा कसा वाटला ब्लॉग. Thank you.